नमस्कार मित्रांनो, मालिकांमध्ये ट्विस्ट अँड टर्न्स कायमच चर्चेत असतात. सध्या चर्चेत राहणारी आणि त्यातील ट्विस्टमुळे गाजणारी मालिका म्हणजे लक्ष्मी निवास. झी मराठीवरील या मालिकेतील जान्हवी आणि जयंतचे प्रोमो खूप चर्चेत असतात. त्यातच सोशल मीडियावर रिलीज झालेला नवा प्रोमो पाहून प्रेक्षकांनी जान्हवीचं कौतुक केलं आहे. लक्ष्मी निवास मालिकेत पाहायला मिळतं की जयंत जान्हवीवर खूप लक्ष ठेवून असतो. तो तिला घरातच अडकवून ठेवत असतो. इतकंच नाही तर तिच्या घरच्यांशीही तो तिला बोलू देत नाही. जान्हवीची होणारी ही घुसमट अजून लक्ष्मी आणि निवासला माहीत नाही. त्यातच आता जान्हवीने एक मोठा निर्णय घेतलाय. प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय की जान्हवी स्वयंपाक करत असताना जयंत येतो आणि मला 2 दिवसाचा दुरावा सहन झाला नाही असं म्हणतो. तो तिला रूममध्ये घेऊन जातो आणि तिच्या हाताला स्वतःचा हात बांधतो. आपण 2 दिवस असंच वावरायचं असं म्हणतो. तुझं जर माझ्यावर खरं प्रेम असेल तर तुला माझं प्रेम जाणवेल असं म्हणतो. त्यानंतर जान्हवीला त्रास होत असतानाही तो हात बांधून फिरत असतो. तेव्हा जान्हवी त्याला मला तुझं प्रेम जाणवलं असं म्हणते आणि मनात घरातून पळून जाण्याचा विचार करते. हा प्रोमो बघून प्रेक्षकांनी जान्हवीला शाबासकी दिली. आज जान्हवी एक नंबर बहिणी, आता करूनच दाखव जे बोललेस ते. आता सुरू होणार जान्हवी आणि विश्वाची प्रेम कहाणी अशा कमेंट्स अनेकांनी प्रोमोवर केल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला लक्ष्मी निवास ही मालिका आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.